श्री संत गजानन महाराज दिंडीमधील वारकरी बांधवांची कुर्डूवाडी शहर नाभिक समाजाच्या वतीने मोफत दाढी कटिंग सेवा. कुर्डूवाडी शहर नाभिक समाजाच्या वतीने श्री संत गजानन महाराज दिंडी शेगावमधील वारकरी बांधवांची मोफत दाढी कटिंग सेवा हा उपक्रम घेण्यात येतो. या उपक्रमाचा शुभारंभ संत सेवा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जयंत करंदीकर साहेब व अतुल बागल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष हर्षद शहा, विश्व अर्पण संस्थेचे अध्यक्ष संतोष पवार, चतुर्थी उपक्रमाचे अध्यक्ष बालाजी लुक्कड, शिवराज पाटील, लखन मासाळ हे उपस्थित होते. यावेळी बोलताना नाभिक संघटनेचे प्रदेश युवक अध्यक्ष सुधीर भाऊ गाडेकर म्हणाले की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उपक्रम कुर्डवाडीतील नाभिक समाजाने केलेला आहे. श्री संत सेना महाराज हे वारकरी बांधवांची दाढी कटिंग करत असताना तेथील राजाचे बोलावणे संत सेना महाराजांना आले, पण वारकरी बांधवांची दाढी कटिंग करत असल्यामुळे तो राजापर्यंत जाऊ शकले नाहीत. त्यामुळे राजा चिडला. त्याने संत सेना महाराजांना पकडून आणायला सांगितले. त्यावेळी साक्षात विठ्ठलाने श्री संत सेना महाराजांचे रूप घेऊन राजाची हजामत केली. हा इतिहास आहे, ते त्यांनी त्यावेळी सांगितले. या उपक्रमात 527 वारकरी बांधवांनी मोफत दाढी कटिंग या सेवेचा लाभ घेतला. या उपक्रमासाठी सुधीरभाऊ गाडेकर, बापू दळवी, रामदास राऊत, कुमार दळवी, महेश जाधव, पोपट गाडेकर, नितीन काळे, संतोष गाडेकर, वैजनाथ राऊत, ओंकार जाधव, ईश्वर गाडेकर, नंदकिशोर वाघमारे, अजित गाडेकर, सोमनाथ राऊत, पांडुरंग राऊत, राजू सावंत, शिवतेज गाडेकर, संतोष दळवी यांच्यासह नाभिक समाज बांधवांनी परिश्रम घेतले. या उपक्रमानंतर संत गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्याकडून या उपक्रमाबद्दल सर्व नाभिक समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमासाठी शमशू धारवाले, टेंभुर्णी व गोल काडाची चाळ मित्रमंडळाचे अधिकारी यांनी सहकार्य लाभले.